जय श्रीराम. भगवान गोपाल कृष्ण जन्माष्टमी निमित्त श्री पंचमुखी हनुमान मंदिरामध्ये नाशिक शहराचे पोलीस आयुक्त संदीप कर्णिक आणि मधुसूदन काबरा यांच्या हस्ते भगवान श्री गोपालकृष्ण, भगवान श्रीराम, भगवान जगन्नाथ तसेच पंचमुखी हनुमानास 1100 कलमपुष्प, बेलपत्र तसेच तुलसी अर्चना आणि अभिषेक करण्यात आला. त्यानंतर पोलीस आयुक्त यांच्या हस्ते महाआरती करण्यात आली. महाप्रसाद वाटून कार्यक्रमाची सांगता झाली.
पोलीस आयुक्त नाशिक व संपूर्ण नाशिक पोलीस दलातर्फे सर्व नाशिककरांना जन्माष्टमीच्या खूप शुभेच्छा. जय हिंद.
यावेळी श्री महंत भक्ती चरणदासजी, महंत राजारामदासजी, पंचवटीचे PI Raj Gajendra Patil, Narhari Ugalmugle, Nandu Kahar, Yogesh Barve, Hiralal Bhamre, Rambhuvan Chaturvedi, Mukund Kabra आदींसह असंख्य पंचमुखी हनुमान मंदिरातील भक्तगण उपस्थित होते. NCN न्यूजसाठी राजेंद्र साखरे, नाशिक.